नमस्कार मित्रांनो, Arohi digital point मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांना दिलासा, निवृत्तीचे वय साठ वरून बासष्ट वर. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट्स करा. पणजी महिला आणि बालविकास खात्याने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे निवृत्ती वय वाढवून बासष्ट केले आहे. तर स्वेच्छा निवृत्ती घेणाऱ्या मदतनीसांना तीन लाख रुपये तर सेविकांना पाच लाख रुपये लाभ जाहीर केला आहे. या संबंधीची अधिसूचना काल काढण्यात आली. एक मे दोन हजार चोवीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने ही तरतूद लागू झाली आहे. राज्यात सुमारे एक हजार दोनशे बासष्ट अंगणवाडी केंद्रावर सेविका व मदतनीस मिळून दोन हजार पाचशे महिला कर्मचारी आहेत. या सर्वांना हा लाभ होणार आहे. सेवा इच्छा निवृत्तीबरोबरच वैद्यकीय तसेच इतर लाभ देण्याचा तरतुदी देखील समाविष्ट करण्यात आल्या आहे. धन्यवाद मित्र हो.